आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
माजी उपसरपंचाचा निर्घृण खून, कानसवाडा जळगाव येथील घटना. चॉपर आणि चाकूने भोसकल्याची प्रत्यक्षदर्शींची माहिती. युवराज सोपान कोळी असे मयत उपसरपंचाचे नाव. जळगाव जवळील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृण खून झाल्याची घटना आज सकाळी घडली. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. युवराज कोळी हे शिवसेना शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. गावातीलच तिघांनी आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढवला. चाकू आणि चॉपरने त्यांच्यावर वार चढवल्याने ते जागीच कोसळले. जळगाव शासकीय व वैद्यकीय महाविद्यालयात युवराज कोळी यांचा मृतदेह आणण्यात आला असून नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला आहे. कानसवाडा गावासह जिल्हा रुग्णालयात तणावाचे वातावरण असून जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे येऊन मयताच्या नातेवाईकांची भेट घेऊन सांत्वन करत प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या आहेत. खुनाचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. पोलिसांनी मारेकऱ्यांच्या शोधासाठी पथक रवाना केले आहे.
आहे गाव कोणतं तुमचं आणि काय?
गाव कानसवाडे, शिवार कानसवाडा. मयताचं नाव युवराज सोपान कोळी. भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांचे पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं, कारण काय?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं तेव्हा त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले करून यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं?
तर ते आता आपण
जेवणावर असे.
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं. मी शेतात झालो.
काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता. दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणला अडीच.
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मध्ये तिथे सर्व शेतकरी आले ना तिथं. मी सुद्धा बैलगाडा सोडून पडून गेलो तिथे. त्यांनी त्यांचं मर्डर, त्यांनी 302 व्हायला पाहिजे त्यांचं.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे.
फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं.
देशमुख सारखं असंच होत परत.
हा. इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिवपिरीत हलणार नाही इथून. जे होईन ते बघू आता.
त्यांच्या मग कोणते मंत्री ते बी पाहू कुठे जायचे काय आता.
आपण कोण त्यांचे जे मयत
जे चुलत भाऊ.
किती वाजेची घटना आहे?
8, 8:15ची घटना आहे.
तुमचं नाव काय?
महेंद्र दौलत कोळी, राहणार कानसवाडा.
जात आहे नक्की काय
बुवा, युवराज त्याच्या शेतात होता.
युवराज कोण?
युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले.
हा.
भरत हॉटेलवाले तिघी बापले काही सण त्यांना मारलं बुवा कानसवाडे शहरात.
कशावरून वाद होता?
कशावरून बुवा, गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फावून आले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बुवा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने दिले, घाव मारले बुवा.
काय होते गाव?
गाव चापर होता, काही एक चाकू होता.
तुमच्या समोर घडलंय सगळं?
हा.
मग वाचवायला सोडवायला कोणी आला नाही त्यांना मारताना?
बुवा, त्यानं जीव दिला नाही बुवा त्यांना.
किती जणांनी मारला?
तीन जणांना.
तू बोलतो का?
कारण काही समोर आहे त्याच्यामध्ये की कशामुळे मारला असं काही?
हे वादविवादच असेल बुवा त्यांचा. काही जेवणाला जायला होता हॉटेलमध्ये, त्यांनी संध्याकाळी भानगड होती त्यांची.
राजकीय काही वाद होता?
नाही नाही नाही, त्याचं काही.
ही काय करायचे, सरपंच होते का?
हा, माजी सरपंच होते, उपसरपंच होते माजी.
कोणत्या गावचे?
कानसवाडा.
बर बर म्हणजे कारण काही समोर आलं नाही कशामुळे मारलं?
हां.
कोणी मारलं, त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
फक्त भरत हॉटेलवाला आणि तिघी बापले काय, तिघी बापले काय.
तुमचं नाव काय?
शन्नू उदो कोळी.
तुम्ही कोण आहेत जे वारले त्यांचे?
चुलत भाऊ.
किती वाजेची घटना आहे?
सकाळी 8 वाजेपर्यंत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.